बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. साधु साधु साधु. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि,
लाईट लावा त्याला. चला जाऊ दे, जाऊ दे, काही नाही.
बुद्धं शरणं गच्छामि,
बाहेर बाहेर नका शूटिंग हे पण आले पाहिजे ना सगळे समाज लांब नका जरा.
धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
भंतेजीला बाहेर चला, चल पुढे, चल पुढे, चल. एक मिनिट, एक मिनिट.
राजा शिवाजी महाडच्या लेणीमध्ये शंभूरायाला जेव्हा घेऊन गेले,
थोडासा मागं करा हात मामूली.
तीनदा प्रदक्षिणा घातली
असं येते ना.
आणि काचळ किचळ अक्षरांमध्ये असलेली धम्मलिपीतली जो शिळालेख
तो मोबाईल फोडून टाकीन मी.
ज्या
मग मागा का काय?
ज्या अंकित केलेल्या या संपूर्ण शिवाजी महाराजांनी पाच माणसं, सुज्ञ माणसं लंकेला पाठवली. ही लिपी इथली अक्षर समजत नाही आणि ती पाचही माणसं लंकेला गेल्यानंतर ती परत आलीच नाही. मोरोपंत पिंगळ्यांनी काय केलं माहिती आहे? त्या पाच माणसाचं माहितीच नाही. जर ती पाच माणसं आली असती तर शिवाजी राजांनी हे मोठं वैभव उभं केलं असतं. शिवाजी महाराजांनी भगवान बुद्धांच्या सद्धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी मोठी पावलं उचलली असती. या चौदा वर्षाच्या बाळाला, राजकुमाराला सांगितलं, ए शंभू, याच्यावर काहीतरी तू लिही. त्यांनी बुद्धभूषण हा चौदाव्या वर्षी लहानसं पोर राजकुमार हा ग्रंथ लिहितोय आणि कूटदंत सुत्ताचा आधार घेऊन या राजांनी राज्य कसं करायचं, सगळ्या जमिनी, सगळे उद्योग राज्याचे अधीन करून सगळ्या लोकांच्या अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण आणि आरोग्याच्या मूलभूत गरजांची पूर्तता करायची. स्टेट सोशलिझम ही कॉन्सेप्टच मी माझे गुरु भगवान बुद्ध यांच्यापासून उचललेली आहे. या बुद्धभूषणचा आधार घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जे संविधान दिलं, हे मनुस्मृतीचा हा कायदा जाळून टाकून भगवान बुद्धांचं जनतंत्र, भगवान बुद्धांची लोकशाही या देशाला अर्पण केली. मात्र हे शेंडीवाल्यांचं हे भांडवलवादी सरकार, हे हे ब्राह्मणवादी सरकार मात्र मराठी भोळ्या जनतेला, या देशातल्या जनतेच्या पाठीत खंजीर खुपसणारे निर्णय घेऊन संविधानाला नष्ट करण्याचा, लोकशाही उद्ध्वस्त करण्याचा हा कट रचत आहे. या कटाला सगळ्या या देशातल्या नागरिकांनी उद्ध्वस्त करा. एक जानेवारी अठराशे अठराला जो हादसा झाला तो पेशव्यांच्या विरुद्ध हा स्वाभिमानाचं हे युद्ध लढलं गेलं. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव कर बंधुभाव प्रस्थापित करण्यासाठीचं युद्ध लढलं गेलं. हे केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच कळलं, जगातल्या कुठल्याही इतिहासकारांना नाही कळलं. त्यामुळे ही केवळ हे केवळ हे शेंडीवाल्यांच्या विरुद्धात किंवा इंग्रजांच्या विरुद्धातली लढाई नव्हती, ती गळ्यातली गाडगी आणि कमरेचा झाडू झाडू काढून टाकण्यासाठीच हे युद्ध, हे युद्ध होतं. किती समजवणार? ज्या लढाईत एकीकडे तीस हजार पेशव्यांचं सैन्य, दुसरीकडे पाचशे महार सैनिक प्रत्यक्ष त्या जवळ आठशे होते, साडेआठशे होते, पण बाकी इतर होते घोडदौडेवाले, पण ते हातात हतियार घेऊन, शस्त्र घेऊन, हीच आपली मंडळी होती. ज्यावेळेला मैदानावरची जी लढाई झाली, एका महार सैनिकाच्या वाट्याला छप्पन आलं, लगा तुझ्यासारखे छप्पन्न पाहिले रे म्हणतो ते, ही म्हणच त्या ठिकाणी उत्पन्न झाली. ही शूरवीरांची लढाई. स्टॉटन असं लिहितो की मी आम्ही जगावर राज्य केलं, पण एवढी खऱ्या अर्थानं पतन पेशव्यांचं हे भीमा कोरेगावलाच झालं. असं लिहितो, आम्ही एवढ्या जगावर राज्य केलं पण एवढे शूरवीर आम्ही जगात पाहिले नाही. यांनी जर ठरवलं ना साऱ्या जगावर आक्रमण करून हे लोक जगाचे राजे होऊ शकतात. हे खरं आहे. बाबासाहेब ज्यावेळेला बोधिसत्वाच्या कालखंडात जगाचे राजे होतील ना, जगाचे राजे, त्यावेळेला या बुद्धभूषण ग्रंथाचा, या बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाचा अंमल होईल आणि सारं जग कसं सुखी होईल, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव प्रस्थापित करून समतामूलक समाज पद्धती निर्माण होईल, बाबासाहेब चक्रवर्ती सम्राट होतील, तेव्हा या संपूर्ण घटनेचा अंमल होईल. येणारा काल हा संपूर्ण धर्मांतराचा काळ आहे. सगळ्या जगातच वारं वाहील, सगळ्या जगातला जगाला युद्धाची नाही तर युद्धांनी नाही तर बुद्धांनी सद्धम्माचं, या सद्धम्मानी, बुद्धाच्या सद्धम्मानी जगाचं, मानवी समाजाचं कल्याण होणार आहे. जगाला युद्धाची गरज नाही, जगाला बुद्धाची गरज आहे. बुद्धाच्या सद्धम्मानी जगाचं कल्याण होणार आहे. हा संपूर्ण आपल्या अनुयायांना बाबासाहेबांनी सगळ्यात मोठी जगात कठीण जबाबदारी दिली होती. ती जबाबदारी निभवण्यासाठीच आपलं जीवन आहे. हे या हा गोविंद गणपत गायकवाडांनी इथेच या समाधी महारवाड्यातच आहे. अजूनही गोविंद गणपत गायकवाडांच्या खसऱ्यावरची जमीन आहे, महारवाड्यात समाधी आहे. ती हे अलिखित आहे की ज्या वेळेला ब्राह्मणांनी आमच्या संभाजी राजाला औरंगजेबाच्या हवाली केलं, शेंडीवाल्यांनी पेशव्यांनी मिळून औरंगजेबाशी साठगाठ करून ज्या वेळेला मारलं ना मनुस्मृतीच्या डोळे काढले शंभूरायांचे, कान कापले, नाक कापलं, जीवा कापली, हातापायांची बोट खुरकुट कापली, एवढंच नव्हे तर गुप्तांग देखील काटून तुकडे तुकडे करून तुळापूरला नेले. ती शांताबाई, ती आमची क्षीरसागर नावाची वरठीण मार धावा रे, आमच्या शंभू राजाच्या देहाचे तुकडे तुकडे केले रे, काही मायचा लाल कोणी धावून आला नाही, कोणी पाहिलं नाही. इथे ती आमची माय आली बोलू लागली. इथे गोविंद गणपत गायकवाड सारी आपले आपले पारंपरिक शस्त्र घेऊन गेले, एक एक तुकडा वेचला, शिवून काढलं आणि ती समाधी अजूनही गोविंद गणपत गायकवाडांच्या महारवाड्याच्या हद्दीतच बांधली गेली. हे आमचं राज्य उद्ध्वस्त करून हे ज्या वेळेला पेशव्यांच्या हातात औरंगजेबाने डोकं दिलं, त्यांनी गुढीपाडवा हा त्यांच्या स्वातंत्र्याचा, मराठी स्वातंत्र्य बोललं जातं, पण हे आमचं मराठी राज्य उद्ध्वस्त करून संभाजी राजाची हत्या करून या पेशव्यांनी ज्या गोळीला डोकं लटकवलं होतं संभाजी राजाचं, अशा रीतीनं पेशवेशाही आरूढ झाली आणि आपल्या पूर्वजांच्या गळ्यात गाडगे आणि मडके आलेली होती. हे गाडगे आणि मडके संपवण्यासाठीच हे स्वाभिमानाचं हे युद्ध लढलं गेलं होतं. हे बाबासाहेबांनाच कळलं, दुसऱ्या कुठल्याही इतिहासकारांना कळलं नाही. गुलामांना त्यांच्या गुलामीची जाणीव करून द्या म्हणजे ते बंड करून उठले. एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस ला पहिल्यांदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विजयस्तंभाजवळ आले आणि श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीच्या इतिहासातली दरार त्यांना कळली. हा सगळा ब्राह्मणेतर आदिवासी भटका विमुक्त धर्मांतरित झाले, हिंदू असो ते मुस्लिम असोत की हे सगळे ख्रिश्चन असोत, की काळचे सगळे नागवंशी लोक आणि प्राचीन काळात हा नाग लोक नागवंशी समाज सगळा भगवान बुद्धांच्या धम्म संस्कृतीचा वारसदार होता. इतिहासच भुलून गेलो. या नवा इतिहास निर्माण करण्यासाठी केवळ चित्ताची चेतना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच उलटली. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव या मानवी मूल्याच्या आधारावर समतामूलक समाज निर्माण करण्यासाठी या देशातल्या सगळ्या ब्राह्मणेतरांना आवाहन करत करत हे सारं जगत बुद्धमय करण्याची संपूर्ण कठीण जबाबदारी घेण्यासाठीच आमची पहिला टप्पा सतरा डिसेंबर पासून ते एक जानेवारी पर्यंत आज आज सायंकाळी आपण विजयस्तंभावर जाणार आहोत आणि सगळ्या राजकीय, सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक पटलावरच्या सगळ्या चर्चा आपण दिशा दिशा देऊन पूर्ण या भारतामध्ये नव्हे तर सगळ्या जगातल्या बुद्धिस्ट राष्ट्रांना एकत्र करून त्यांच्या भिक्खू भिक्खुणी, उपासक आणि उपासिकांचा एक जागतिक मंच बनवून महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठीची लढाई विस्तारित करणार आहोत. त्याचं वारंवार मग मार्गदर्शन करून कार्यक्रम घोषित करणार आहोत. आपण सगळ्यांनी एक उद्या आजच सायंकाळपर्यंत सगळ्यांनी विजयस्तंभाजवळ यायचं आहे आणि रात्री बाराच्या सलामीनंतर मग हे सगळं विश्लेषण होईल आणि त्यानंतर महापरित्राण होईल. या सगळ्या त्या युद्धात मरण पावलेल्या सगळ्यात ते पेशव्यांचे सैनिक असोत की आमचे सैनिक असोत, या अरे युद्धाने नेहमीच मनुष्यांची हानी होते, कल्याण नाही होत. म्हणून युद्धरहित रक्ताचा एकही थेंब न सांडता जिथे न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुभाव या मान.